मित्रांनो, सासवड रोडला जर येणार असाल तर सासवड रोडला जर तुम्हाला बारामतीला जायचं असेल तर सासवड रोडला येणं टाळा, कारण या रोडला भयानक असं ट्रॅफिक असतं आणि रोडचं प्रचंड असं काम चालू आहे. तर या ठिकाणी सिंगल लेन ट्रॅफिक चालू आहे, बघू शकता तुम्ही. <coughs> आता समोर एवढं धुकं आहे की मला दिवे घाट पण दिसत नाहीये. आणि जवळपास आता सव्वा सात वाजून गेलेत, सात वीस होत आलेत. रोडचं काम चालू असल्यामुळं ट्रॅफिक एकदम स्लो चालू आहे. वीस तीसच्या स्पीडने गाड्या पुढे चालतात, सिंगल लेनमध्ये गाडी चालत आहे. मी चाललो होतो गावाकडं, तर सोलापूर रोडने न जाता म्हटलं यावेळेस थोडा वेगळा रूट घेऊया, सासवड मार्गे जाऊया, म्हणून सासवड मार्गे चाललो होतो. तर हा प्रकार पाहायला मिळतोय आपल्याला. मित्रांनो, दिवे घाटाचं दर्शन झालेलं आहे. तर दिवे घाटात संपूर्ण समोर बघताय तुम्ही, ढग उतरलेले आहेत खाली आणि साडेसात वाजत आलेत, सात वीस होऊन गेलेले आहेत. तर समोर दिसतो तो दिवे घाट आहे आणि सगळे ढग तुम्हाला लेफ्ट साईडला किंवा समोर दिसत आहेत. वेदर फारच छान आहे. काल रात्री पाऊस पडलेला आहे पुण्यामध्ये, त्याच्यामुळं आज वातावरण जरासं क्लाउडीच आहे. अजूनपर्यंत सूर्य दिसला नव्हता, आता सूर्य पण बाहेर आलेला आहे. रोडची कंडिशन फारच खराब आहे, रोड फार त्रासदायक, सिंगल लेनमध्ये गाडी चालते आणि समोरची गाडी हल्ल्याशिवाय आपल्या गाडीला लेन पण मिळत नाही.
तर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही बघू शकता की सर्व ठिकाणी फॉग आणि फॉग आणि फॉगच फक्त दिसतोय. हे बघा, आम्ही सासवड बारामती रोडवरती आहोत आणि या ठिकाणी असंच एक रोडपासून जवळच आतमध्ये एक रोड आहे. इथं जस्ट एक्सप्लोअर करत होतो. रोड आतमध्ये येऊ शकते गाडी, पण इकडं फॉग खतरनाक असा फॉग दिसतोय. काल रात्री पाऊस पडल्यामुळं एवढा फॉग बघायला मिळतोय, नाहीतर एवढा फॉग असा पाहायला मिळत नाही.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आपण आलेलो आहे बारामतीजवळ, म्हणजे मोरगावच्या जवळ loni bhapkar म्हणून एक गाव आहे. तर या ठिकाणी मल्लिकार्जुन मंदिर म्हणून एक आहे, जे महादेवाचं मंदिर आहे. तर या ठिकाणी आज आपण आलो होतो. तर पावसाळ्याचे दिवस आहेत, होऊन गेले, आता ऑक्टोबर महिना चालू आहे. तर या दिवसामध्ये आता हे इथं पाठीमागे एक पुष्करणी आहे, ती पुष्करणीमध्ये खूप पाणी, म्हणजे बघण्यासारखं आत्ता तुम्हाला इथं सीन झालेलं आहे. तर हा मंदिराचा परिसर दाखवतो तुम्हाला आधी. मेन रोड तिथं आहे, तर मेन रोडपासून तुम्हाला समोर तिथं झाड लावलं, त्या झाडाच्या खाली आपण गाडी लावलेली. तर आल्या आल्या तुम्हाला इथं उजव्या हाताला हा वराह पाहायला मिळेल. हा वराह आहे, तर हा विष्णूचा अवतार आहे. विष्णूने ज्यावेळेस वराहाचा अवतार घेऊन पृथ्वीवरती आले होते, तर तो वराह अवतार कुठल्या तरी राक्षसाचा वगैरे वध करताना असा हा एक प्रसंग होता आधीचा, तो प्रसंग होऊन गेला असेल, पण हा एक वराहाचं इथं एक रूप प्रतिकृती इथं त्यांनी दाखवलेली आहे. तर वराहाचं तुम्ही डिझाईन बघू शकता की इथं किती चांगलं कोरीव काम केलेलं आहे. हे त्याचं शेपूट आहे, इथं त्याचं शरीर आहे, त्याच्यावरती हे सगळे झालर सारखं काही तिथे बनवलेलं आहे आणि याच्यावरती असं सुंदर असं आखीव रेखीव कोरीवकाम केलेलं आहे. याच्या अंगावरती पण हे काहीतरी बनवलेलं आहे आणि इथं पण डिझाईन आहे. पाय वगैरे खूप छान आखीव रेखीव डिझाईन केलेले आहेत. तर असं एवढं मोठं वराह तुम्ही बघू शकता इथं. त्याच्यावरती झालर खूप छान आहे आणि याच्या पायावरती इथं तोडे वगैरे काढलेले आहेत. इथं पण देव कोरलेले आहेत, इथं पण देव कोरलेले आहेत, इथं पण तोडे काढलेले आहेत. असं काही सुंदर वराह त्यांनी बनवलेलं आहे. तर इकडं मेन मंदिर आहे, समोर आहे ते मल्लिकार्जुन मंदिर आहे, इथं पुष्करणी आणि आतमध्ये दत्ताचं मंदिर आहे तिथं. तर आपण आता महादेवाच्या मंदिरात जाऊया. मल्लिकार्जुन मंदिर असं त्याला म्हणतात.
तर त्या म्हाताऱ्या बाया सांगत होत्या, म्हणल्या जी महाराजांच्या अंगात असं पोच कारांचं चाललं होतं ना, पोच मनाने.
तर ही आहे मंदिराची मेन एंट्री. इथे एक शंभो आहे आणि इथून मंदिर बघू शकता. तर या ठिकाणी बी छान असं आखीव रेखीव खिडक्या, कोरीवकाम वगैरे आहे. या ठिकाणी देवांच्या मूर्त्या कोरलेल्या आहेत, फुलं आहेत, डिझाईन आहे. इथे इथेही आहेत, इथे आहेत. हे असे आपण बऱ्याच ठिकाणी बऱ्याच मंदिरामध्ये कॉमन गोष्टी बघितलेल्या आहेत. आपण आता आतमध्ये जाऊया. तर आतमध्ये आल्यानंतर इथं यक्ष आणि बाकीचे डिझाईन्स, काही प्राणी पक्षी, वेगवेगळे देवदेवता.
कृष्ण वगैरे दिसतो इथं. कृष्ण मोराच्या अवतारात आहे असं वाटतंय, कारण इथं बघचाल तर पाठीमागच्या साईडला मोराचा जो पिसारा असतो तशा टाईपमध्ये काहीतरी बनवलेलं आहे. प्रत्येक पिलरवरती काहीतरी वेगळी डिझाईन आहे. तर या ठिकाणी बघू शकता इथं पण तीन देवी वगैरे काहीतरी दाखवत आहेत. इथं हत्ती आहेत. या ठिकाणी पण काहीतरी पण अंधार दिसत नाहीये. इथं एक झाड आहे मध्ये आणि इकडं दोन कोणीतरी आहेत, हातात बहुतेक गदा वगैरे आहे. तर इथं वरती जो भाग आहे हा खूप जास्ती भारी बघण्यासारखा आहे, कारण इथं एवढं जास्त कोरीवकाम आहे. जसं आपण हत्तरसंगच्या मंदिरामध्ये बघितलं होतं की तिथला छत आखीव रेखीव होता, सेम तसाच छत इथं पण आहे. आणि इथलं कोरीवकाम तुम्ही बघू शकता, हे बघा. आणि इथं हे जे दिसतंय तुम्हाला ही लाईन, ही अख्खी लाईन इथंपर्यंत अशी सगळी भरलेली आहे. प्रत्येक ठिकाणी काही ना काही कथा दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे प्रसंग दाखवलेले आहेत. काय काय आहे ते आता आपण डिटेलमध्ये बघू शकतो, कारण आता एवढं मलाही माहीत नाही की नेमकं काय काय कोर कोरलेलं आहे. इकडं काहीतरी खूप सारे घोडे, जनावरं असं काहीतरी दिसतंय या कोपऱ्यामध्ये. इथं कृष्ण दिसतोय, गोपिका, राधा वगैरे दिसत आहेत. मग हे कृष्णाची काहीतरी एक स्टोरी दाखवण्याचा इथं प्रयत्न केला त्यांनी. त्यानंतर परत इथं तुम्ही बघू शकता की इथं वेगवेगळे देवदेवता आहेत. इथं बघचाल तर इथं काहीतरी हातामध्ये देवाणघेवाण चालू आहे इथं. हे बघा, इकडं पण वेगवेगळ्या गोष्टी आहेत. या ठिकाणी पण तुम्हाला जनावरं दिसतील किंवा वेगवेगळे प्राणी दिसतील. हे बघा, इथं एक जो मनुष्य आहे तो उलटा झालेला आहे. काय प्रकार आहे माहीत नाही, योगा चालू आहे, काय चालू आहे, पण काहीतरी चालू आहे. आणि इकडं कोपऱ्यात बघा, कोपऱ्यात खूप भारी काहीतरी अशा साखळ्या टाईपमध्ये बळ बनवलेलं आहे त्यांनी. हे बघा, तर असे काही वेगवेगळे प्रसंग या ठिकाणी तुम्हाला इथं या चौरसावरती पाहायला मिळतात. आणि हा इथला छत आहे. <clears throat> तर इकडचे असे बरेच पिलर आहेत इथं प्रत्येक ठिकाणी. हे वानराच्या हे आहेत, इथं पण तसेच आहेत. इथे हत्ती आहे, हत्तीवरती कुठल्या तरी वाघाने वगैरे हल्ला केला आहे असं दाखवलेलं आहे. इथं पण युद्ध चालू आहे. युद्ध म्हणजे युद्ध नाही आहे, इकडे युद्ध चालू आहे. इकडं बाणाने शिकार वगैरे करताना वगैरे असं काहीतरी दाखवलेलं आहे.
या ठिकाणी भजन कीर्तन काहीतरी चालू आहे असं दाखवलं आहे. इथं काही कोरीव काम आहे, सगळंच असंच पिलरवर तुम्हाला सगळं कोरीव काम पाहायला मिळतं. या ठिकाणी हत्ती आहे, हे काय शरभ आहे बहुतेक. तर असं काही सगळं कोरीव काम तुम्हाला इथं पाहायला मिळतं. त्यानंतर आतमध्ये हा पोर्शन पाहायला मिळतो आपल्याला. इथं पण चांगलं कोरीव काम आहे. इकडे एक मूर्ती आहे, कशाची माहीत नाही. इकडं गणपती आहे, डाव्या सोंड्याचा गणपती. आणि इथं पण चांगलं कोरीव काम आपल्याला पाहायला मिळतं. वरती छतापासून खालपर्यंत चांगलं कोरीव काम इथं पाहायला मिळतं. या ठिकाणी देवदेवता आहेत, इकडे पण आहेत आणि इथं पण खाली बघू शकता, इथं पण आहेत. इथं खाली पण छोटे छोटे चांगले कोरीवकाम आहेत, जे आता थोडेसे हे झालेत, अस्पष्ट झालेले आहेत, काही पडलेले आहेत, तोडफोड झालेली आहे. इकडचं तर सगळं जीर्ण झालं आहे. आणि इथं आतमध्ये महादेवाच्या दोन पिंडी आहेत. इथे महादेवाच्या दोन पिंडी पाहायला मिळतात आपल्याला. इथला पण छत नॉर्मल आहे, जास्त काही डिझाईन वगैरे नाही आहे आतमध्ये, थोडीफार नॉर्मल डिझाईन आहे. आणि इथला जो आतला जो प्रवेशद्वार आहे हे प्लेन आहे. असं काही ठिकाणी असं आतमध्ये बराच मोठा खड्डा वगैरे असतो, इथं तसं नाही आहे, खोल असतं मंदिर. म्हणजे ही शिवाची पिंड आहे ती खाली खोल अशी खड्ड्यात असते. अशा दोन पिंडी इथं पाहायला मिळतात आपल्याला. हे काका बहुतेक इथले पुजारी आहेत, ते इथं असतात बराच वेळ. तर आता आपण पलीकडे जाऊया. तर आहे पुष्करणी. पुष्करणी खूप छान आहे. मंदिराच्या पाठीमागचा पोर्शन तुम्हाला दाखवतो. तर या ठिकाणी इकडून बघू शकता की असं प्लेन सगळं आहे. इथं काही जास्त कुठलं डिझाईन वगैरे तुम्हाला पाहायला मिळणार नाही. वरती जो कळस आहे किंवा इथून जाणारा वर जो भाग आहे तो खूप सारा जीर्ण झालेला आहे, बरीच पडझड वगैरे झालेली आहे. जसं पळदेवच्या मंदिरामध्ये आपण पाहिलं होतं की बरीच पडझड झाली, तसं इथं पण झालेलं आहे. बाहेरचा पोर्शन त्याने रिस्टोअर केला आहे बऱ्यापैकी, कारण हे आधी एका व्हिडिओमध्ये बघितलं होतं की इथं वेगवेगळे कलर दिले होते, तर आता हे सगळे कलर काढलेले आहेत. इथं हे देवळे आहेत पण हे आपण रिकामे आहेत. <coughs> तर असं काही ह्या मंदिराच्या कडेचा परिसर आहे सर्व. इकडून एक एंट्री आहे मंदिराची, जी तुम्हाला इकडून आल्यावर पण दिसते, पण ही बंद आहे कायम. या ठिकाणी इथं पण छान कोरीवकाम केलेलं आहे दोन्हीकडे तिन्हीकडे. आपण आता आपण जाऊया आपल्या दत्त मंदिराकडं. तिथं पुष्करणी आहे, पाणी आहे. नंदी इथं पण एक आहे. कसं आहे, बरीच पडझड झाली, तोडफोड झालेली. इथून खाली एंट्री आहे आणि समोर दिसतोय तो सर्व पाणी भरपूर आहे या ठिकाणी. हे बघा, या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी तुम्हाला असे वेगवेगळे देवळ्या बघायला मिळतील आणि इथं प्रत्येक ठिकाणी काही ना काही डिझाईन्स आहेत. रिकामेत, सगळे रिकामेत. पुष्करणी खूपच छान आहे, सुंदर पुष्करणी इथं पाहायला मिळते आपल्याला. पाणी मस्त हिरवगार पाणी आहे, स्वच्छ आहे पाणी. तर इथे एक मंडप आहे, या मंडपाच्या समोर इथं दत्त मंदिर आहे आणि दत्त मंदिर आहे ते बंद आहे. आणि आतमध्ये जी मूर्ती आहे ती दहा हातांची मूर्ती आहे असं तिथले त्या काकांनी सांगितलं. दशभुजा असं त्याला म्हणतात असं सांगितलं त्यांनी. तर या ठिकाणी जे हा मंडप पाहायला मिळतो इथंही कोरीवकाम आहे, चांगलं कोरीवकाम आहे. इथं आतमध्ये बघू शकता, हे बघा या ठिकाणी इथं पण आतमध्ये पण चांगलं कोरीवकाम आहे. इथं पण पिलर आहेत, इथं खूप छान मोर काढलेत, खूप सुंदर मोर काढलेत, हत्ती आहेत इथं. बाकीच्या ठिकाणी नाही आहेत असे कलर आधी दिले होते, हे आता नाहीत, कलर सगळे काढलेत. या ठिकाणी काही फुलं वगैरे काढलेले आहेत. तर या ठिकाणी बाहेरून हा मंडप असा दिसतो आणि इथं तुम्ही आता वेगवेगळ्या प्रकारे हे शिल्प पाहू शकता. इथे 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 असे बरेच प्रकारचे शिल्प सर्व याच्या बाहेरच्या साईडने कोरलेले आहेत. कोण नृत्य करतंय, काय इथं काहीतरी चालू आहे, ॲक्टिव्हिटी चालू आहे. कृष्ण आहे, कृष्ण ओळखू येतो. <clears throat> प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं काहीतरी शिल्प इथं पाहायला मिळतं आपल्याला. इथं एक स्त्री एका मुलाला जन्म देते असं दाखवलं आहे. इथं मुलाला खेळवते. इथं दोन स्त्रिया काहीतरी करतायत. हे असंच आहे. इथं पण काहीतरी वेगळंच आहे. इथे हनुमान आहे, गदा वगैरे आहे. हा पण हनुमानच आहे. हे इथं काहीतरी वेगळं दिसतं, ओळखू येत नाही काय, जीर्ण झालंय. इथं हत्ती आहे. तर असं काही सर्व इथलं कोरीवकाम आपल्याला पाहायला मिळतं. आणि ही सगळी पुष्करणी, पाणी भरपूर आहे इथं.
अमित त्रिवेदी का म्यूजिक, अमित त्रिवेदी की आवाज और गाने के बोल है नैना दा क्या कसूर. अब सारा कसूर नैनों का नहीं है, कसूर आपका है. आप बोलोगे हमारा कैसे, बता रहे हैं.
तिकडूनच गेलो असतो की.
नमस्कार, रेडिओ सिटी नाईन्टी वन पॉईंट वन पे माझं नाव आहे केदार जोशी. काल माझा मित्र म्हणत होता, यार या चष्म्यामुळे ना डोकं दुखायला लागलंय, काहीच नीट दिसत नाही. म्हणलं टेन्शन घेऊ नको, मेडिलेजर.
तर मित्रांनो, गावाच्या आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला आणखी एक महादेवाचं मंदिर पाहायला मिळतं. तर हे महादेवाचं मंदिर आहे आणि लोणी भापकरमध्ये आल्यानंतर हेच मंदिर पहिल्यांदा पाहायला मिळतं. तर हे पण मंदिर खूप छान आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता की हे मंदिर असं इथंपर्यंत असं तुम्हाला सगळं पाहायला मिळतं. आतमध्ये मंदिर पण मोठं आहे आणि या साईडला बाहेर बघताल तर इथं सगळ्या विरगळी तुम्हाला पाहायला मिळतात. त्या एवढ्या विरगळी आहेत. तिथं नंदीसाठी एक स्पेशल मंडप पण केलेला आहे. तर नंदीसाठी एक स्पेशल मंडप आणि नंदी पण इथला खूप छान आहे. मंदिर हे पण मोठं आहे आणि छान आहे. आतमध्ये पण एक काय काय बोलायचं नाही, नुसतं असंच एक रॅन्डम व्हिडिओ.